प्रेम फार विचित्र कल्पना आहे. ती एकदा मनात तयार झाली की दुसरं काही सुचत नाही. मग तो प्रेमवीर असो किंवा प्रेयसी, दोघेही त्यात अखंड बुडून जातात. दुनियेला विसरून. फक्त एकमेकात. अशीच एक जोडी आरोही आणि अर्णव याची. प्रेम करावं तर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवूनसुद्धा मेघापर्यंत पोचलेलं असं हे प्रेम असावं. पण मातीशी नाळ असलेलं आणि संस्काराची जाणीव असलेलं प्रेम थोडं लाजरं-बुजरं असतं. समाजाला घाबरत, कुटुंबाला भीत-भीत आपलं प्रेम पुढं नेत असतं. प्रेम ही स्वाभाविक भावना आहे. कधी कोणावर आपलं मन जडेल सांगता येत नाही. सौंदर्याचं वेड असणारं मन एका क्षणात कोणामागे घिरटी घालेल काही सांगता येत नाही. तसंच व्यक्तिमत्वाला भुलणारं प्रेम कधी कोणाभोवती आपली जादू पसरवेल काही सांगता येत नाही. स्त्री असो किंवा पुरुष दोघेही प्रेमाचे भुकेलेले असतात. त्यासाठी नको ती रिस्क घ्यायलासुद्धा मागेपुढे पाहत नाहीत. असंच काहीसं आगळंवेगळं प्रेम आरोही आणि अर्णव याचं. अर्णव तसा मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारा, तशीच आरोहीसुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबातील. पण दोघेही भेटले ते शिक्षणाच्या व नोकरीच्या निमित्ताने एकमेकांना. अर्णव एका विनाअनुदानित कॉलेजात नोकरी करत होता तर आरोही महाविद्यालयीन शिक्षण घेत होती. दोघेही वेगवेगळ्या महाविद्यालयात होते. पण जाता-येताची भेट व भेटीतील लिफ्ट दोघांनाही एकमेकांजवळ घेऊन येण्यास पुरेशी होती. ही कहाणी काही एका भेटीत सुरू झाली नाही. तिला अनेक अबोल लिफ्टची साक्ष आहे. ही लिफ्ट कसली तर महाविद्यालयातून घरी येता-जाता दिलेली प्रवासातील बाईकवरील लिफ्ट. हीच लिफ्ट बेधुंद मनाच्या प्रेमलहरीला लिफ्ट करत होती. काहीशी अबोल तर काहीशी अलबेल असणारी प्रेमकहाणी बाईकच्या प्रवासावरून कधी सुरू झाली हे दोघांनाही कळले नाही. किमान आठवड्यातून एकदा तरी आरोहीला अर्णव आपल्या गाडीवरून कॉलेजमध्ये सोडत असे. त्यामुळे दोघांची जवळीक एकदम वाढली होती. दोघांचे बोलणे चालणे वाढले होते. एकमेकांविषयीचा आदर वाढला होता. पण त्या आदराबरोबर प्रेमाची चाहूलही एकमेकांच्या मनात डोकावत होती. पण ती व्यक्त करणे काही केल्या दोघांना जमत नव्हतं. नव्हतं. बोलायचं तर खूप असायचं पण तोंडातून शब्द काही फुटत नव्हते. तासभर एकमेकांसोबत प्रवास करूनसुद्धा शब्दांपेक्षा अबोला जास्त असायचा. अशा अवस्थेतून चाललेलं हे प्रेम फक्त मोबाईलमधील मेसेजमधूनच अप्रत्यक्ष व्यक्त होत होतं. पण व्यक्त करणार कोण? अर्णव मनापासून आरोहीला पसंत करत होता. त्याला ती खूप आवडत होती. पण विचारायचं धाडस मात्र होत नव्हतं.
आरोहीच्या बाबतीत पण कदाचित असंच असावं असा समज त्याचा होता. रात्रंदिवस तुझाच ध्यास, तुझीच आस मना लागली अशी अवस्था अर्णवची झाली होती. पण ही अवस्था व्यक्त कशी करायची, कोणत्या माध्यमातून करायची हे काही केल्या कळेना. आरोही मात्र त्या बाबतीत मौन होती. ती बोलताना मात्र सकारात्मक असल्याचं भासत होतं पण ही सकारात्मकता व्यक्त कशी होणार हे मात्र कळत नव्हतं. दोघेही एकमेकांसोबत तासनतास बोलत असायचे. फोनवर चॅटिंग करत असत व त्या माध्यमातून आपलं अप्रत्यक्ष प्रेम व्यक्त करत असत. पण तो दिवस जवळ काही येईना. एक दिवस मनाच्या धाडसानं त्यानं तिला विचारलं, आरोही, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मला तू खूप आवडतेस. तुझा काय विचार आहे? आरोही हसत म्हणाली, घरच्यांच्या कानावर घालते, तूही तुझ्या घरच्यांच्या कानावर घाल असं तिनं सांगितलं. या एका शब्दानं अर्णव आनंदून गेला. त्याला जग जिंकल्याचं समाधान मिळालं. त्याची आणि तिची जोडी आता जमली होती. प्रेमाच्या या नव्या अंकुराला आता प्रेम फुलांनी सुगंधित करून टाकलं होतं. दोघेही आता मिलनाच्या प्रतीक्षेत होते. दिवसांमागून दिवस जाऊ लागले. रात्रीमागून रात्री जाऊ लागल्या. प्रेमाचा हा परीस स्पर्श बोलण्यापुरता मर्यादित होऊन गेला. आरोही एक दिवस म्हणाली, मी घरी आईजवळ बोलली. तिची संमती आहे. पण. पण काय? अर्णव म्हणाला, घरच्यांना पसंत नाही. त्यामुळे तू हे विसरून जा. फोन स्विच ऑफ झाला. प्रवास खंडित झाला. बोलणं मूक झालं. मन खिन्न झालं. पण तरीसुद्धा त्या मनात आरोही कायमची वसली होती. पहिलं प्रेम बनून कायमची. या सर्वातून तिला एक दिवस अनेक खटाटोप करून भेटण्यास बोलावण्याचं ठरवलं. हॅलो आरोही, मला तुला एकदा भेटायचं आहे. शेवटचं. खूप बोलायचं आहे. फक्त एकदा. प्लीज आरोही, प्लीज. ती भेट म्हणजे आयुष्यातील पुढच्या टप्प्यात, आयुष्यातील सुख-दुःखात सदैव साथ देण्याचं वचन होतं. तेही एक मित्र म्हणून हातात हात घेऊन दिलेलं. तो हातात घेतलेला हात म्हणजे तिला केलेला पहिलावहिला स्पर्श होता. त्यांचं प्रेम इतकं पवित्र होतं की त्यात कधी शरीरसुख हा मुद्दा कधी आलाच नाही. इतकं पवित्र प्रेम होतं ते अपूर्णतेकडे पोचलेलं. तिच्याशी शेवटचं खूप बोलून मनात कित्येक दिवस साचलेल्या शब्दांसाठी तिच्याजवळ मन मोकळं केलं आणि तिचा निरोप घेतला. कुटुंबाच्या विरोधाखातर एका प्रेमाचा अंत झाला. पण या विरहातून बाहेर पडण्यासाठी अर्णवला एक वर्ष लागला.
त्याचं.
त्याचं एकच कारण ते म्हणजे त्याच्या प्रेयसीबरोबरच्या सहवासाचा the end झाला. एक दिवस असाच तो विचार करत तो बसला होता. आरोही कशी असेल? तिला माझी आठवण येत असेल का?
ती कधी मला भेटेल का? भेटलीच तर बोलेल का? ती सहवासातून इतक्या लांब गेली होती की तिचं मन माझ्या मनाशी पुन्हा कधी संवाद साधेल असं मनाला किंचितही वाटलं नाही. काळ वेळ बदलत असते तशी ती कोणासाठीही थांबत नाही. त्यामुळे तिच्यासोबत आपल्यालाही बदलावेच लागेल या अटीवर अर्णवही बदलला. एका प्रेमाच्या विरहातून बाहेर पडत दुसऱ्या प्रेमभरीत संसारात तो मग्न झाला. पण पहिलं प्रेम हे पहिलंच असतं, ते कितीही झालं तरी विसरता येत नसतं ही बाब मात्र खरी आहे. ती कोणत्या ना कोणत्या वळणावर, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात भेटावी, तिच्याशी चार शब्द बोलावे ही इच्छा मात्र त्याच्या मनात अजूनही राहिली होती. एकीकडे विरह भोगला, एकीकडे रागही व्यक्त केला व मनात भेटण्याची इच्छाही ठेवली. यालाच प्रेम म्हणतात का असं मनात वाटू लागलं होतं. अशातच अर्णवचा विवाह ठरला. चित्रा ही सुशील सुंदर तरुणी त्याच्या आयुष्यात अर्धांगिनी म्हणून आली. त्यांचा विवाह हा अर्णवच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला.
विवाह.
कारण तिच्या आयुष्यात येण्याने त्याची आर्थिक, सामाजिक, राजकीय प्रगती झाली. दोघांचा सुखी संसार बहरला होता. त्या संसाराच्या वेलीवर दोन ईशा आणि मेघांश नावाची नाजूक सुंदर फुलं फुलली. त्यांच्या संसाराला आता दहा वर्ष पूर्ण झाली. काळ दहा वर्ष पुढे गेला होता. आयुष्यात नवनवे पर्व घेऊन आयुष्य सुंदररित्या चालले होते. चित्रा व अर्णव यांचं आयुष्य खूपच मजेत जात होतं. अर्णव आता खूपच लांब निघून गेला होता. तिची जागा आता चित्राने घेतली होती. नुसती घेतली नव्हती तर काबीज केली होती. त्यामुळे तिचा आता विसर पडला होता. आरोहीला विसरला होता. मात्र नियती विसरली नव्हती. ती पुन्हा दहा वर्षांनी फिरून आली होती. अर्णव मेघांशसोबत रविवारची सुट्टी मजेत घालवत होता. तेवढ्यातच फोन वाजला. अर्णवने फोन उचलला. हॅलो, ओळखलं का? कोण? नाही ओळखलं? विसरला की काय? मी आरोही बोलतेय. त्याच्या काळजात धस्स झालं. मन कासावीस झालं. बेचैन झालं. क्षणात भूतकाळ जागा झाला. हॅलो, काय झालं? काही नाही. कशी काय आठवण झाली? अर्णव म्हणाला. सहज काय चाललंय बघावं म्हटलं. वेळ आहे का बोलायला? आरोही म्हणाली. बोला ना. मग काय चाललंय, कसे आहात? छान आहे. तुम्ही? मजेत. नंतर करा कॉल मग. नंबर सेव्ह करा. Okay bye. Arnav विचारमग्न झाला. इतक्या वर्षांनंतर हिने कसा काय फोन केला? पुन्हा जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तिचा नंबर सेव्ह करून ठेवला. व्हॉट्सअपवरील स्टेटसला रिप्लाय देत देत पुन्हा एकदा नव्याने दोघांची मैत्री झाली.
एकमेकांशी संभाषण होऊ लागले. दोघे एकमेकांचे मित्र झालेत. पण त्या मैत्रीत मागील पाऊलखुणा मात्र उमटू दिल्या नाहीत. एक निस्वार्थ मैत्रीच्या नव्यानं सुरुवात झाली. भूतकाळावर मात करीत एक नवे नाते घेऊन अर्णव मनात पुटपुटला, पहिलं प्रेम पहिलं असतं, ते कधीही विसरता येत नसतं. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.